Ganpati Bappa मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya. थांब थांब.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya. मोरया.
Ganpati Bappa मंगल मूर्ती. दर्शी Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
जवळून घ्या ना.
पिन पिन
फुल किती छान आले. हा बाई, किती छान वाटते ना म्हणता. हा बाई, ये.
तो बघा आमचा बाप्पा.
आरती करायची ना दादा इथं पण.
गणपती बाप्पांचं Visarjan झालेलं आहे. 3 तास होऊन गेलेले आहेत. बघूया आपली शाडू मातीची मूर्ती विरघळलेली आहे की नाही पूर्णपणे. मूर्ती विरघळण्यास सुरुवात झालेली आहे. मला वाटतं अजून आपण थोडा वेळ थांबावं आणि सकाळपर्यंत पाहूयात कितपर्यंत मूर्ती वितळून जाते. शाडू मातीची मूर्ती आहे. सकाळ झालेली आहे. एकदा पाहून घेऊयात आपण. काल शाडूची मूर्ती आपण Visarjan केलेली होती. राहिलेल्या मातीचा उपयोग आपण कुंड्यांमध्ये करायचा आहे. देवबाप्पा ना, देवबाप्पा घरी गेले ना.
पिन पिन
हे शाडूचे बाप्पा होते, घरी Visarjan केलं आपण, बरोबर ना? चला अजून थोड्या वेळाने येऊन बघूयात. Bye bye Darsh.
Bye bye.